मुस्लिम समाजाच्या विविध प्रश्नांसाठी आपण आग्रही राहणार असल्याचे आश्वासन अमोल कोल्हे यांनी दिले. मुस्लिम समाजाच्या विविध प्रश्नांसाठी आज कोंढवा येथे खासदार अमोल कोल्हे व राष्ट्रवादी शरद पवार अल्पसंख्याक आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष इक्रम खान यांच्या समेत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी मुस्लिम समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण आग्रही राहणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी कोंढवा येथील कत्तलखान्याचा प्रश्न, मुस्लिम व कुरेशी समाजातील विविध छोट्या व्यावसायिक प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. या बैठकीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे शरद पवार गटाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष इक्रम खान यांनी केले होते. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष इक्रम खान, आसिफ चौधरी, असलम कुरेशी, सलीम लाला, शाकिब सय्यद, रोहन गायकवाड, आरिफ पटेल, अहमद खान, अनवर कुरेशी यांसह पुणे शहरातील मुस्लिम व कुरेशी समाजाचे पदाधिकारी, व्यावसायिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.